वारकरी साहित्य परिषद आढावा बैठक दिनांक सतरा व अठरा मंगळवार व बुधवार रोजी मुंबई इथं स्वामीनारायण मंदिरात हरिभक्त पारायण विठ्ठल काकाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महाराष्ट्र राज्यात तसंच राज्याबाहेर सुद्धा नामाचा प्रसार व जनजागृती, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, पर्यावरण संगोपन आदी कार्य दिनांक अकरा अकरा दोन हजार अकरा पासून वारकरी साहित्य परिषद कार्य करीत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्षांना मुंबई इथं स्वामीनारायण मंदिरात आजपर्यंत केलेल्या कामाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी नामदार रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांची प्रमुख उपस्थिती होती. आठवले यांनी आपल्या मार्गदर्शनात मी सदैव वारकरी साहित्य परिषदेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असून सहकार्याची मदतीची भावना व्यक्त केली. हरिभक्त पारायण विठ्ठल काकाजी पाटील यांनी त्यांच्या मार्गदर्शनात गाव तिथं वारकरी साहित्य परिषद, महिला मंडळ व पुरुष मंडळ स्थापन करणे अशा सूचना सर्व जिल्हाध्यक्षांना देण्यात आल्या. गावात महिला हरिपाठ तसंच संत जनाबाई, संत मुक्ताबाई भजनी मंडळ तयार करण्यासाठी सूचना देण्यात आल्या. वारकरी साहित्य परिषदेचे सचिव हरिभक्त परायण सदानंदजी मोरे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, मुंबई, रत्नागिरी, रायगड, बीड, छत्रपती संभाजीनगर वरील सर्व महिला, पुरुष जिल्हाध्यक्ष व तालुकाध्यक्ष उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मंगलाचरणानी व दीपप्रज्वलनानं करण्यात आली. शेवटी आरती व पसायदानानं बैठक पूर्ण झाली. या बैठकीसाठी मुंबईतील कार्यक्रमात महंत हरिभक्त पारायण शांताराम महाराज दुसाने, नाशिक जिल्हाध्यक्ष आणि हरिभक्त पारायण धोंडीराम महाराज जिल्हा सचिव, त्याचबरोबर नांदगाव तालुकाध्यक्ष जगन महाराज राठोड आणि दिंडोरी तालुकाध्यक्ष बाळासाहेब चौधरी व निफाड तालुका अध्यक्ष माधव महाराज चव्हाण उपस्थित होते.
या दिवशी देशातल्या सर्व दलित नेत्यांना बोलवलं होतं कशानेमध्ये, बारा बारा बारा. तर अशा पद्धतीने आपण विठ्ठल पाटील यांचं जे काम आहे, त्यांचं नावच विठ्ठल आहे, वडिलांनी नाव विठ्ठल ठेवलेलं आहे. आणि.
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, नाशिक.